नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजपासून आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करणार आहोत. ती काय आहे तर COMBINE ग्रुप बी आणि सी पूर्व परीक्षेचे आपण प्रश्न बघणार आहोत, PYQs analysis. ठीक आहे. आणि त्याच्यासाठी मी इंट्रोडक्टरी लेक्चर पण घेतलेलं आहे, त्याची लिंक मी खाली तुम्हाला देते. त्याच्यासाठी मेन सोर्स माझा कोणता असणार आहे, मी ऑलरेडी सांगितलेलं की ज्ञानदीप अकॅडमीचं जे ॲनालिसिसचं पुस्तक आहे कोणतं, तर COMBINE गट ब व गट क पूर्व परीक्षा 2010 ते 2024चे प्रश्न ज्यात दिलेले आहेत ते पुस्तक बेसिक सोर्स असणार आहे. म्हणजे मोस्ट ऑफ सगळी माहिती मी त्याच्यातूनच तुम्हाला सांगणार आहे. फक्त मी काय म्हटलेलं, ते पुस्तक मी तुम्हाला दाखवून शिकवणार नाही आहे, मी नोट्स काढेल स्वतः आणि मग त्याच्याने तुमची रिव्हिजन पण करून घेईल आणि ते प्रश्न पण तुम्हाला सांगेल. पण या व्यतिरिक्त मला काय वाटलं नंतर की जर आपल्याला तिथून काही माहिती मिळतीये तर माझ्याकडे आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं पण ओल्ड एडिशन आहे, तर मग मी विचार केला त्याच्यातूनही शिकवेल आणि सोबत नवीन जो डेटा आहे तो ज्ञानदीप अकॅडमीच्या पुस्तकातून पण मी घेईल. ठीक आहे. तर मग मी अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करून तुम्हाला सगळ्या ह्या नोट्स आता आजच्या लेक्चरमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. ठीक आहे. तर आपण स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपिक काय बघणार आहोत, तर इतिहास हा टॉपिक घेतला आहे आणि इतिहासमध्ये पण आपण काय बघणार आहोत तर रेल्वे. ठीक आहे. तर रेल्वेविषयी मला काय सांगायचं आहे की आजचा टॉपिक काय आहे, भारतातील रेल्वेचा विकास. ठीक आहे. तर 2010 पासून ते 2023पर्यंत जे प्रश्न झाले, हां, त्याच्यात रेल्वे या टॉपिकवर एकूण 8 प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि ते 8 प्रश्न आपण आत्ता सगळे इन डिटेल बघणार आहोत, प्लस त्यांची माहिती पण बघणार आहोत. ठीक आहे. आता हे सगळे प्रश्न मी तुम्हाला दाखवणार पण आहे आणि कशा पद्धतीने पाठ करायचं मी तुमचं ते पण करून घेणार आहे. सगळ्यात पहिले माझ्याकडे आदरणीय प्रवीण चोरमले सरांचं जे पुस्तक आहे, ओल्ड एडिशन आहे, त्याच्यातून मी आधी तुम्हाला आपल्याला एक्स्ट्रा जी माहिती अजून मिळते आहे ती आपण करून घेऊ, प्लस आता रिसेंटमध्ये जे पुस्तक आहे माझ्याकडे आपण त्याच्यातून पण घेऊ. बघा, पहिला प्रश्न काय आहे, बॉम्बे ते ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? PSI 2012ला हा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर सगळ्यांना माहिती असेल, 1853ला. बॉम्बे ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? 1853ला. डलहौसीच्या काळातील घडामोडी. 1825 नंतर इंग्लंडमध्ये रेल्वे रूळ टाकण्याचे काम सुरू झाले. हां, 1825 नंतर. नंतर डलहौसीच्या कारकिर्दीत 1853मध्ये मुंबई ते ठाणे असे रूळ टाकले. हां, मुंबई ते ठाणे 16 एप्रिल 1853. पुढे बघा, या संपूर्ण योजनेची रूपरेषा डलहौसीने प्रसिद्ध केलेल्या रेल्वे पत्र यात देण्यात आली. 1854मध्ये कोलकाता ते राणीगंज रेल्वेचे काम झाले 1854मध्ये. ठीक आहे. मुंबई ते ठाणे हा मार्ग 34 किलोमीटरचा होता. यापूर्वी भारतात रेल्वे सुरू करण्याचा निर्णय 1831मध्ये मद्रासमध्ये घेतला होता, पण हे डबे घोड्याच्या सहाय्याने ओढले जाणार होते. ठीक आहे. यापूर्वी भारतात रेल्वे सुरू करण्याचा निर्णय 1831मध्ये मद्रासमध्ये घेतला होता, पण ते डबे ना रेल्वेच्या याच्या घोड्याच्या सहाय्याने ओढले जाणार होते. ठीक आहे. 1854मध्ये कलकत्ता येथून राणीगंज, हां म्हणजे काय तिथं कोळसा खाना, 1854मध्ये कलकत्ता येथून राणीगंज येथे रेल्वेचे काम सुरू झाले. त्यानंतर मद्रास ते अर्काट येथे रेल्वे रूळ टाकण्यात आले, मद्रास ते अर्काट. ठीक आहे. पुढे बघा, हां आता इथून जी माहिती पुढे दिलेली आहे ती 2019-20 पर्यंतचं जी माहिती आहे ती आहे. आता ह्या माहिती अपडेट झाल्या असतील, त्यामुळे मी फक्त हे वाचते, अपडेशन मी केलेलं नाही आहे. अपडेशन फक्त आपल्याला बघावं लागेल. सध्या तर जेवढी माहिती आहे तेवढी बघून घेऊ आपण. बघा मी वाचते फक्त. अमेरिका, चीन, रशिया या देशांच्या रेल्वेनंतर भारतीय रेल्वेच्या वाहतुकीचा क्रम लागतो. ठीक आहे. आशियामध्ये चीननंतर भारतीय रेल्वेचा क्रम लागतो. भारतीय रेल्वेच्या रुळाची लांबी 65,000 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. गोरखपूर या स्थानकात सर्वात जास्त लांबीचा प्लॅटफॉर्म आहे, त्यानंतर खरगपूरचा क्रम लागतो. ठीक आहे. हा सगळा ओल्ड डेटा आहे, नीट लक्षात ठेवा, मी अपडेट केलेलं नाही आहे. मी जशी मला माहिती मिळत जाईल तसं मी वाटल्यास सेपरेट छोटे छोटे व्हिडिओ आणत जाईल. हां, गोरखपूर UP या स्थानकात सर्वात जास्त लांबीचा प्लॅटफॉर्म आहे, त्यानंतर खरगपूरचा क्रम लागतो. जम्मू ते कन्याकुमारी सर्वात मोठा रेल्वे रूळ आहे. जम्मू ते कन्याकुमारी सर्वात मोठा रेल्वे रूळ आहे. भारतात 90% जास्त रूळ ब्रॉड गेजचे आहेत. भारतीय रेल्वेचे 18 विभाग आहेत. प्रथम मेट्रो रेल्वे कोलकाता शहरामध्ये सुरू झाले. ठीक आहे. भारतीय रेल्वेचे किती विभाग आहेत? 18 आहेत. आणि प्रथम मेट्रो रेल्वे कोलकाता शहरामध्ये सुरू झाली. 18वा रेल्वे विभाग विशाखापट्टणम येथे झाला आहे. डलहौसीने तारायंत्राची भारतात सुरुवात केली. त्याने प्रथमच डाक तिकीट सुरू केले कराची येथे. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. तारायंत्राची सुरुवात त्याने केली, नंतर डाक तिकीट सुरू केले कराची येथे. डलहौसीने सर्वप्रथम बांधकाम विभाग लष्करापासून वेगळा केला. ठीक आहे. ग्रँड ट्रंक रोड बांधला. हा रोड अमृतसर इन ब्रॅकेट पंजाब ते कलकत्ता यांना जोडतो. प्रथम हा रोड शेरशाह सूरी या शासकाने बांधला. रुडकी येथे इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केले. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा. हे प्रश्न नीट सगळे लक्षात ठेवा, कारण हेच प्रश्न पुन्हा आता आपण रिपीट होणार आहे जेव्हा मी त्या नोट्स दाखवेल तुम्हाला व्यवस्थित. ठीक आहे. बघा, भारतात रेल्वेचे जाळे उभारण्याकरिता लॉर्ड डलहौसीने नियोजन केले कारण. प्रश्न पुन्हा बघा, भारतात रेल्वेचे जाळे उभारण्याकरता लॉर्ड डलहौसीने नियोजन केले कारण भारताच्या अंतर्गत भागातून निर्यातीसाठी कच्चा माल मिळवण्यात सहजता यावी. ठीक आहे, हे ऑप्शन बरोबर आहे. ब्रिटिश भांडवली गुंतवणुकीवर नफा कमवण्याकरता मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी, हां, हे पण बरोबर आहे. आणि भारतात स्वस्त व सहज वाहतूक उपलब्ध व्हावी ह्याकरता, हे तर ढळढळीत चुकीचं उदाहरण म्हणजे वाक्य आहे, बरोबर, कारण ते काय आपल्या फायद्यासाठी करत होते का? अजिबात नाही ना. मग इथे क ऑप्शन आहे, इथे क ऑप्शन आहे, हे तर दोन गेले, इथे फक्त अ आहे, तर फक्त अ बरोबर आहे का? नाही, अ आणि ब दोन्ही बरोबर आहे. बघा पुढे आता आपण लॉर्ड डलहौसी बघून घेऊ. 1848मध्ये गव्हर्नर जनरल झाला, तो अतिशय विस्तारवादी होता. रेल्वेची सुरुवात 1853, मुंबई ते ठाणे अंतर 34 किलोमीटर. 1853 नंतर ब्रिटिशांनी स्वतःच्या सोयीसाठी अंतर्गत भागातून कच्चा माल निर्यातीसाठी बाहेर लवकर पाठवता यावा यासाठी रेल्वे महत्त्वाची होती. ठीक आहे, भारताला कच्च्या मालाचे कोठार व पक्का मालाची बाजारपेठ बनवण्यासाठी रेल्वे गरजेची होती. भारताला कच्च्या मालाचे कोठार व पक्क्या मालाची बाजारपेठ बनवण्यासाठी रेल्वे गरजेची होती. कंत्राटी पद्धतीचा उपयोग केल्यामुळे सरकारवर भार पडला नाही. ठीक आहे, कंत्राटी पद्धतीचा वापर केला त्यामुळे. पुढे बघा, पुढीलपैकी कोणता रेल्वे विकासाचा आर्थिक परिणाम नव्हता विचारतायत ते. ठीक आहे, पुढीलपैकी कोणता रेल्वे विकासाचा आर्थिक परिणाम नव्हता, तर उत्तर काय आहे? किमतीचे स्थिरीकरण. हां, मग काय काय परिणाम होते? शेतीवरील परिणाम, उत्पादनाच्या किमतीच्या चढ उतारात वाढ, शहरांच्या संख्येत वाढ, हे परिणाम होते. आणि आर्थिक परिणाम कोणता नव्हता, तर किमतीचे स्थिरीकरण. बघा पुन्हा वाचते मी, कारण याच्यानंतर मी नकारात्मक परिणाम आणि सकारात्मक परिणाम दोन्ही सांगणार आहे तुम्हाला. पुढीलपैकी कोणता रेल्वे विकासाचा आर्थिक परिणाम नव्हता, त्याचं उत्तर आहे 2, किमतीचे स्थिरीकरण. बघा आता स्पष्टीकरणामध्ये, डलहौसीच्या कारकिर्दीत 1853 रोजी भारतातील पहिली रेल्वे सुरू झाली. मुंबई ते ठाणे दरम्यान रेल्वे सुरू झाली. अनेक सम्राटांना जे तलवारीच्या बळावर भारत एका छत्राखाली आणणे जमले नाही, ते एका रेल्वेने अल्पावधीत केले. व्यापार क्षेत्राला खूप फायदा झाला, परंतु शेतीवर मात्र वाईट परिणाम झाला. शहरे जवळ आली व नवीन शहरांचा उदय होऊन शहरे भरभराटीस आली. ठीक आहे, म्हणजे कळलं, हा एक परिणाम फक्त नव्हता किमतीचे स्थिरीकरण, बाकी हे तिन्ही परिणाम होते. शेतीवरील परिणाम, उत्पादनाच्या किमतीच्या चढउतारात वाढ आणि शहरांच्या संख्येत वाढ. ठीक आहे, बघा पुढे काय, पुढचा प्रश्न बघू आपण.
पहिली विजेवर चालणारी ट्राम मुंबई महानगरपालिका ऑब्लिक मुख्यालयापासून डॅश डॅशपर्यंत होती, तर क्रोफर्ड मार्केटपर्यंत होती. ठीक आहे. सुरुवात कधी? 1874. 1874 रोजी सुरुवात झाल्यावर प्रथम अशी ट्राम घोड्यामार्फत ओढली जात असे, पण नंतर विजेवरील इंजिनाद्वारे धावणाऱ्या ट्रामचा शोध लावला गेला. 1907 रोजी इलेक्ट्रिकल इंजिनच्या सहाय्याने ट्राम धावू लागली. 1964 रोजी ट्राम सेवा बंद करण्यात आली. ठीक आहे. 1964ला ट्राम सेवा बंद करण्यात आली. 1874 रोजी पुन्हा बघा प्रश्न काय विचारला आहे, पहिली विजेवर चालणारी ट्राम मुंबई महानगरपालिका ऑब्लिक मुख्यालयापासून डॅश डॅशपर्यंत होती, तर क्रोफर्ड मार्केटपर्यंत होती. हां, सुरुवात 1844, 1844 नाही सॉरी 1874, 1874 रोजी सुरुवात झाल्यावर प्रथम अशी ट्राम घोड्यामार्फत ओढली जात असे, पण नंतर विजेवरील इंजिनाद्वारे धावणाऱ्या ट्रामचा शोध लावला गेला. 1907 रोजी इलेक्ट्रिकल इंजिनच्या सहाय्याने ट्राम धावू लागली. 1964 रोजी ट्राम सेवा बंद करण्यात आली. ठीक आहे, पुढे बघा पुढचा आणि ह्या पुस्तकातला शेवटचा प्रश्न बघा. हिंदुस्थानमध्ये दळणवळणाच्या विकासासाठी ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे डॅश डॅश स्थापन केले. काय? तर रेल्वे बोर्ड स्थापन केले. ठीक आहे, ब्रिटिश सरकारने रॉबर्टसन कमिटीद्वारे रेल्वे बोर्ड स्थापन केले. हां, आता पुढे बघा, 1901ला सर थॉमस रॉबर्टसन यांच्या कमिटीने केलेल्या शिफारसींवरून स्थापन करण्यात आली. सदस्य 3 होते, सरकारी अधिकारी, इंग्लंड रेल्वेचे व्यवस्थापक आणि रेल्वे कमिटीचे एजंट. 1921ला पुनर्रचना करण्यात आली. ठीक आहे, आता आपण जे ज्ञानदीप अकॅडमीचं रिसेंटचं जे पुस्तक आहे माझ्याकडे, त्याच्यातून जे काही प्रश्न आहेत उरलेले आणि हे पण सगळे रिपीट होणार आहेत. बघा आता आपण भारतीय रेल्वेचा विकास हा टॉपिक कशातून बघणार आहोत पुन्हा ज्ञानदीप अकॅडमीच्या रिसेंटच्या पुस्तकातून. हां, ते प्रश्न रिपीट होतील, प्लस जे नवीन प्रश्न आहे 2019 पासून 24 पर्यंत विचारलेले ते पण आहेत. बघा, 1847 मध्ये मुंबई बंदर ते, आता हा प्रश्न बघा कुठे आलेला आहे, COMBINE ग्रुप बी 2022चा प्रश्न आहे. बघा नीट लक्षात घ्या मी काय सांगतेय.
COMBINE 2022ला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न काय होता नीट समजून घ्या. प्रश्न काय होता? 1847मध्ये मुंबई बंदर व काय कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी प्रथम मागणी कोणी केली, असा तो प्रश्न होता. प्रश्न कळाला? पुन्हा सांगते. 1847मध्ये मुंबई बंदर ते कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी प्रथम मागणी कोणी केली? तर ब्राईट या अधिकाऱ्याने केली. ठीक आहे. COMBINE ग्रुप बी 2022ला हा प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न काय आहे जो COMBINE ग्रुप बी 2020ला विचारलेला आहे. बघा प्रश्न, मुंबई सरकारने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली. मुंबई सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली? तर त्याचं उत्तर काय होतं? Lieutenant Prescott. Lieutenant Prescott यांच्या अंडर त्यांनी रेल्वे मंडळाची स्थापना केली. आता बघा, आता आपण त्या पुस्तकामध्ये जी काही वेगळी माहिती दिली आहे ती आपण बघणार आहोत. बघा, रेल्वे बोर्डाची स्थापना किती? 1905. एस्टॅब्लिशमेंट कधी? 1905ला झाली, नीट लक्षात ठेवा. त्यानंतर आणि हां, 1905ला कोण होता ब्रिटिश अधिकारी? लॉर्ड कर्झन. ठीक आहे. आणि हा प्रश्न आता हे बघा, हे एस्टॅब्लिशमेंट कोणत्या कमिटीद्वारे? तर रॉबर्टसन कमिटीद्वारे रेल्वे मंडळाची स्थापना झालेली आहे. हा प्रश्न कधी विचारला आहे? 2017ला विचारलेला आहे. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, रचना कशी होती रेल्वे मंडळाची? अध्यक्ष, 2 सदस्य आणि एक सचिव. एक अध्यक्ष, 2 सदस्य आणि सचिव. नंतर बघा, सुसूत्रीकरण कोणी केले? तर लॉर्ड कर्झनने केले. त्याला शासनाची दुय्यम संस्था म्हणून दर्जा होता. कोणाला? रेल्वे बोर्डाला शासनाची दुय्यम संस्था म्हणून दर्जा. नंतर अध्यक्षपदी कोण? तर lieutenant colonel Henry Cecil Prescott. ठीक आहे, अध्यक्षपदी lieutenant colonel Henry Cecil Prescott. मग आत्ताचे अध्यक्ष कोण आहेत? तर आत्ताचे अध्यक्ष आहे रेल्वे बोर्डाचे सतीश कुमार, 1 सप्टेंबर 2024 पासून. ठीक आहे, आता आपण पुढे बघू. रॉबर्टसन कमिटीची आपण जरा आता माहिती बघू. आता कसं रॉबर्टसन कमिटी आणि रेल्वेसाठीची कमिटी, RR दोघांमध्ये आहे ना, मग त्यानुसार कोरिलेट करून रेल्वे बोर्डासाठी कोणती? Robertson committee. असं RR वरून तुम्ही कोरिलेट करून आरामशीर लक्षात ठेवू शकता. बघा पुढे, रॉबर्टसन कमिटी 1901ला स्थापन करण्यात आली होती. त्या कमिटीच्या शिफारसीनुसार 1905मध्ये रेल्वे बोर्डाची स्थापना झाली आणि 1908ला रेल्वे बोर्डाची <clears throat> पुनर्रचना झाली. नंतर त्यात 3 सदस्य होते. बघा, 3 सदस्य कोणते? एक सरकारी अधिकारी, इंग्लंडचे रेल्वे व्यवस्थापक आणि रेल्वे कंपनीचा एजंट. ठीक आहे. आणि लॉर्ड कर्झनने यामध्ये नंतर बदल केले, रेल्वे बोर्डाची पुनर्रचना. ठीक आहे. रॉबर्टसन कमिटीविषयी आपण माहिती पाहिली सगळी. 1901ला स्थापना, शिफारसीनुसार 1905ला रेल्वे बोर्डाची एस्टॅब्लिशमेंट झाली. 1908ला रेल्वे बोर्डाची पुनर्रचना, 3 सदस्य होते. लॉर्ड कर्झनने यामध्ये नंतर बदल केले, रेल्वेची पुनर्रचना केली. ठीक आहे. आता बघा, आता ते ट्रामवर जो प्रश्न विचारला होता बघा, पहिली विजेवर चालणारी ट्राम. बघा, आपण हा प्रश्न पाहिला. काय प्रश्न होता? पहिली विजेवर चालणारी ट्राम मुंबई महानगरपालिका मुख्यालयापासून ते डॅश डॅश पर्यंत होती. आणि उत्तर काय होतं त्याचं? Crawford market. Excise पूर्वपरीक्षा 2017ला हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. आता इतर माहिती काय दिली बघा. पहिली विजेवर चालणारी ट्राम 7 मे 1907 आणि त्यानंतर पहिली ट्राम गाडी लंडनच्या ब्रश इलेक्ट्रिकल कंपनीने दिली होती, हे पण लक्षात ठेवा. इतर माहिती बघा, मुंबई महानगरपालिका हेडक्वार्टर कुलाबा ते क्रॉफर्ड मार्केट ही पहिली विजेवर चालणारी ट्राम सुरू करण्यात आली होती आणि कुठपर्यंत चालली ते पण आपण बघितलं आहे. त्याच्यानंतर ताशी 5 किलोमीटर वेग होता आणि 31 मार्च 1964 विजेवर चालणारी ट्राम काय झाली? बंद झाली. विजेवर चालणारी ट्राम ही पूर्ण बंद झाली. ठीक आहे. पुढे बघा, आपण तो प्रश्न पाहिला कोणता, तर की रेल्वे विकासाचा आर्थिक परिणाम कोणता नव्हता, तो आपण प्रश्न पाहिला. ठीक आहे. ह्या पुस्तकात काय दिलेलं आहे? रेल्वेचे नकारात्मक परिणाम आणि सकारात्मक परिणाम. ठीक आहे. इथे नकारात्मक परिणाम मी लिहिलेले आहेत. नकारात्मक परिणाम बघा, शेतीचे व्यापारीकरण सुरू झाले, कच्च्या मालाचे मोठ्या प्रमाणावर निर्गमन, भारतीय पारंपरिक उद्योगधंद्यांचा ऱ्हास. ठीक आहे. आणि सकारात्मक परिणाम काय झाले? वस्तू आणि सेवा एका भागातून दुसरीकडे सहजपणे पोहोचविणे शक्य. वस्तू आणि सेवा एका भागातून दुसरीकडे सहजपणे पोहोचविणे शक्य. आर्थिकदृष्ट्या एकात्मता आली आणि उद्योगांच्या स्थापनेस चालना मिळाली. ठीक आहे. असे दोन्ही लक्षात ठेवा तुम्ही. आता आपण काय बघणार आहोत, तर जी फेमस प्रश्न दरवेळेस कोणत्या ना कोणत्या अँगलने विचारला जातो, कोणता, तर 1853ला सुरू झालेली रेल्वे. आपण आता त्याच्यावर काय काय प्रश्न येऊन गेले आहेत ते बघूया.
बघा, आपण ऑलरेडी प्रश्न बघितलेले आहेत. आपण आता त्या दुसऱ्या पुस्तकात म्हणजे ज्ञानदीप अकॅडमीच्या पुस्तकात इतर माहिती काय दिलेली आपण ती सगळी बघणार आहोत. हां, बघा आता रेल्वे, हां, जी रेल्वे धावलेली बॉम्बे बोरीबंदर ते ठाणे अशी ती रेल्वे होती. ठीक आहे, अंतर किती होतं असं बघूया आपण. हे अंतर, हां, हे अंतर किती होतं? 34 किलोमीटर किंवा 21 मैल. हां, त्याच्यात 14 डबे होते. हां, 14 डबे होते. आणि इंजिन कोणते होते बघा, बघा इंजिन कोणते होते तर सुलतान सिंध साहिब, SSS किंवा S3, तिन्ही एसवरची नाव आहे. सुलतान साहिब सिंध, हां, नीट लक्षात ठेवा. पुढे बघा इतर माहिती बघू की पहिले प्रवासी कोण होते? जगन्नाथ शंकर सेठ. आणि सोनेरी पास काढला होता, हे पण लक्षात ठेवा. इन डिटेल तारीख काय होती? 16 एप्रिल 1853. आता याच्यावरच दोनदा प्रश्न आलेला आहे, एक PSI 2012ला आणि PSI 2010ला या तारखेवर प्रश्न आलेला आहे. पुढे भारतातील पहिला लोहमार्ग लॉर्ड डलहौसीच्या काळात. हां, तर भारतातील पहिला लोहमार्ग कोणता हा प्रश्न अशा पद्धतीने विचारलेला आहे. STI 2011ला तो प्रश्न आलेला. मग भारतातील दुसरा लोहमार्ग कोणता? तर हावडा ते हुगळी कलकत्ता येथील. ठीक आहे, भारतातील पहिला लोहमार्गावर प्रश्न विचारलेला आहे STI 2011ला, तो कोणता? तर हे उत्तर होतं त्याचं बॉम्बे ते ठाणे. ठीक आहे, भारतातील दुसरा लोहमार्ग हावडा ते हुगळी कलकत्ता. हां, आता ही जी पहिली रेल्वे होती त्याच्यात प्रवासी कोण होते आपण पाहिले, सोनेरी पास होता. नंतर एकूण प्रवासी सुमारे 400 होते. नंतर वेळ होती दुपारची 3:30 वाजेची. शुभेच्छा म्हणून टाळ्यांचा कडकडाट व 21 तोफांची सलामी. ठीक आहे, इतर माहिती काय दिली आहे बघून घेऊ. रेल्वे व्यवस्थेवर नियंत्रण सरकारचं होतं. हां, रेल्वे व्यवस्थेवर नियंत्रण सरकारचं होतं. रेल्वे कंपन्यांचा निम्मा नफा सरकारला जायचा. हां, निम्मा नफा सरकारला जायचा. नंतर रेल्वेची कल्पना सर्वप्रथम मुंबई सरकारचे मुख्य अभियंता जॉर्ज क्लार्क यांना 1843मध्ये भांडूपच्या भेटीदरम्यान सुचली. नीट लक्षात ठेवा ह्या गोष्टी. रेल्वेची कल्पना सर्वप्रथम जॉर्ज क्लार्क यांना 1843मध्ये भांडूपच्या भेटीदरम्यान सुचली. तरी मी ते पूर्ण वाक्य जे पुस्तकात दिलेलं आहे ते पूर्ण वाचून दाखवते, 1-2 मिनिट थांबा. हे बघा वाक्य काय आहे. मुंबईला ठाणे, कल्याण तसेच थळघाट व बोरघाटाशी जोडण्यासाठी रेल्वेची कल्पना सर्वप्रथम मुंबई सरकारचे मुख्य अभियंता जॉर्ज क्लार्क यांना 1843मध्ये भांडूपच्या भेटीदरम्यान आली. ठीक आहे, पुढे बघा, झालं. आता ही सगळी माहिती आपण बघितलेली आहे. आता आपण जी इतर माहिती अजून काय दिली आहे बघा, त्यांनी छान दिलेली आहे, मला आवडली ही माहिती. बघा, आता याच्यात ही माहिती दिली आहे की रेल्वे पूर्व भागातली पूर्वेकडील पहिली रेल्वे, उत्तरेकडील पहिली रेल्वे आणि दक्षिणेकडील पहिली रेल्वे. तर बघा, पूर्वेकडील पहिली रेल्वे हावडा ते हुगळी 24 मैल अंतर 15 ऑगस्ट 1854. नंतर उत्तरेकडील पहिली रेल्वे अलाहाबाद ते कानपूर 119 मैल 3 मार्च 1859. आणि दक्षिणेकडील पहिली रेल्वे वेसारपांडी ते अर्काट 63 मैल 1 जुलै 1856 मद्रास रेल्वे कंपनीने ती सुरू केली. पुन्हा बघा, आपण पुन्हा एकदा बघू. जी पूर्वेकडची पहिली रेल्वे होती ती हावडा ते हुगळी, ठीक आहे, 1854मध्ये. नंतर उत्तरेकडील पहिली रेल्वे अलाहाबाद ते कानपूर 1859मध्ये आणि दक्षिणेकडील पहिली रेल्वे वेसारपांडी ते अर्काट 1856मध्ये. ठीक आहे, म्हणजे 1853ची आपली भारतातील पहिली रेल्वे ती झाली मुंबई ते ठाणे. नंतर 1854ची पूर्वेकडील, त्याच्यानंतर दक्षिणेकडील, त्याच्यानंतर उत्तरेकडील, असा क्रम नीट लक्षात ठेवा. नीट लक्षात ठेवा. पुन्हा सांगते, पहिले आपली पश्चिमेकडची 1853, पश्चिमेकडची म्हणण्यापेक्षा आपली भारतातली पहिले एक नंबर येईल. नंतर पूर्वेकडची किती 1854 2 नंबरला, नंतर 3 नंबर खाली येईल दक्षिणेकडची 1856 आणि नंतर उत्तरेकडील चौथा नंबर 1859. नीट लक्षात ठेवा, मुद्दामून हे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन मी तुम्हाला दाखवलं आहे. पुढे बघा, माहिती काय दिली आहे पुस्तकात. भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुधारू दुभती गाय होती असे दादाभाई नौरोजी यांनी म्हटले होते. हा प्रश्न STI मुख्य परीक्षा 2017ला आलेला आहे. भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुधारू दुभती गाय होती असे दादाभाई नौरोजी यांनी म्हटले होते. STI मुख्य परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे. दुसरा एक प्रश्न आहे जो राज्यसेवा मुख्य परीक्षा 2014ला आलेला आहे, तो पण आपण सोबत लगेच बघून घेऊ. बघा, प्रश्न काय आहे, आता योग्य विधानं ओळखायची. पहिलं विधान आहे, ब्रिटिश काळात भारतातील रेल्वे मार्ग सरकारी निधीतून बांधले गेले नाहीत म्हणतायत ते. बरोबर, सरकारी निधीतून बांधले गेले नाहीत हे बरोबर विधान आहे. ब्रिटिश काळात भारतातील रेल्वे मार्ग सरकारी निधीतून बांधले गेले नाहीत. दुसरा स्टेटमेंट, भारतातील रेल्वे मार्ग खाजगीरित्या उभारलेल्या निधीतून बांधण्यात आले, त्यामुळे इंग्लिश लोकांना भारतात भांडवल गुंतवण्याची संधी मिळाली. ठीक आहे, पुन्हा वाचते, भारतातील रेल्वे मार्ग खाजगीरित्या उभारलेल्या निधीतून बांधण्यात आले, त्यामुळे इंग्लिश लोकांना भारतात भांडवल गुंतवण्याची संधी मिळाली. हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. तर हे दोन्हीही स्टेटमेंट आपले बरोबर आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आज काय बघितलं तर COMBINE ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेचे आपण, सॉरी मुख्य नाही, पूर्व परीक्षेचे आपण इतिहास या टॉपिकमधील पण भारतातील रेल्वेचा इतिहास या टॉपिकवर आपण प्रश्न पाहिले प्लस एक्सप्लेनेशन पण पाहिलं. ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.